नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी वाडा रस्ता की मृत्यूचा सापळा, सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा संतप्त सवाल. शेकडो कोटी खर्च करून भिवंडी वाडा हा राज्यमार्ग बनवण्यात आला, मात्र रस्त्याचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याने रस्ता मी अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. रस्त्यावर गेल्या अनेक दिवसपासून तास ट्रॅफिक जाम होत असल्याने येथील विद्यार्थी, नागरिक संतप्त झाले आहे. यातच भारतीय जनता पार्टी सत्तेत असताना सुद्धा त्यांचेच कार्यकर्ते याबाबत संताप व्यक्त करत करत असल्याचे दिसून येत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
आम्ही आज अ, भिवंडी वाडा मनोर ह्या रस्त्यावर उभे आहेत. मंडळी, राज्यात, केंद्रात एवढं मोठं सरकार असताना सुद्धा या रस्त्याची एवढी केविलवाणी अवस्था आहे की प्रशासकीय मान्यता मिळून, वर्क ऑर्डर होऊन सुद्धा, या रस्त्याला निधी मंजूर असून सुद्धा ठेकेदारांनी आजपर्यंत हा रस्ता का पूर्ण केला, याचं आम्हाला या जनतेला उत्तर पाहिजे.
पण किरण पाटील, त्याच सरकारमध्ये आपण सुद्धा आहात, आपण पण बीजेपीचे आहात.
नक्की प्रशासकीय मान्यता देत असताना अ, रक- भरीव रकमेची तरतूद केली होती, बरोबर आहे. पण अ, काही गोष्टीत वर्क ऑर्डर किंवा शासकीय किंवा तांत्रिक बाबी
म्हणजे काही म्हणजे नेमकं काय? काही म्हणजे नेमकं काय?
प्रश्न असा आहे की निधी अभावी काही गोष्टी रखडल्या सुद्धा असतील आणि टेंडर प्रोसिजरला उशीर झाला, काही टेंडर येथे हे झालं असेल, पण संबंधित अधिकारी आणि संबंधित आपण या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांचे आमदार आहेत, अ, खासदार आहेत वगैरे, सगळीकडे लक्ष आहे, पण भिवंडी वाडा रस्त्याकडे का लक्ष नाही? रोज लाखो प्रवासी या रस्त्यातून जीव घेणा प्रवास करत आहेत. हजारो लोक जायबंद झाली, शेकडो लोक मेली. याची याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सामान्य नागरिक इथे एकत्र आलेला आहेत की जनभावनेची काहीतरी ठेवा आणि हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करा, अशी मी मागणी करत आहे.